कुणाल?
सातवनगर येथील अविभाज्य हिस्सा न दिल्यानं कैलास लक्ष्मण सातव यांनी न्यायालयात धाव घेतली आहे. न्यायालयाने त्यांचा दावा मान्य करत सातवनगर येथील बांधकाम चालू असलेली एलिना प्रीमियम बिल्डिंग ई सील करण्याचे आदेश दिले आहेत. सातव कुटुंबियांनी हरकत घेतल्याने वादाची परिस्थिती निर्माण झाल्याने न्यायालयाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केला. पोलीस बंदोबस्त घेऊन सील करणार असल्याचं वकिलांनी सांगितलंय. ॲडव्होकेट अभिजित झिरपे यांनी दिलेल्या माहितीनुसार हडपसर सातवनगर मधील सर्वे नंबर 66 क्रमांक 3 12 1 यातील 1 हेक्टर 29 आर आणि सर्वे नंबर 67 यातील हिस्सा क्रमांक 3115 यातील एकूण क्षेत्र 1 हेक्टर 76.41 आर ही मिळकत लक्ष्मण गेणूजी सातव यांच्या वहिवाटीची होती. पांडुरंग, विठ्ठल, अर्जुन, सतीश आणि कैलास ही 5 मुले होती. त्यापैकी जमीन 4 भावांनी अविभक्त हिस्सा न देता मेड ड्रीम्स इन्स्टेट या संस्थेने भागीदार गिरीश मधुकर राठी व रमेश घिसुलाल मेहता यांना विकसनास दिले. कैलास सातव यांनी Pune न्यायालयात दावा दाखल केला. हा दावा मान्य करत या जमिनीवर कोणत्याही स्वरूपाचे बांधकाम करण्यात येऊ नये असा मनाईचा आदेश पारित झाला. आदेशाचे पालन न करता 4 भावांनी अपील दाखल केले. 2024 ला अपील खर्चासह फेटाळण्यात आले. mumbai उच्च न्यायालयात त्यांनी केलेले अपीलही फेटाळून लावले. 4 भावांनी राठी आणि मेहता यांच्या विरुद्ध मुकदमा असताना निरंतर मनाईचा आदेशाचा भंग करून सर्वे नंबर 66 हिस्सा क्रमांक 3 12 1 मिळकत मधील प्लॉट क्रमांक 5 इमारत क्रमांक ई सातवनगर येथील मिळकती संदर्भात Mebala Sai properties LLP limited liabilities तर्फे भागीदार बबिता शेखर बिनावत, निलेश शेखर बिनावत यांचे भारत विकासाचे हक्क आणि अधिकार लिहून दिले. मनाई आदेश झुगारून बांधकाम सुरूच ठेवले. त्यांनी विकसनासाठी घेतलेल्या जागेतील सर्वे नंबर 66 मधील plot number 5 Elina premium building E seal करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. त्यानुसार न्यायालयाचे अधिकारी आणि कर्मचारी तेथे सील करण्यासाठी आले होते. शिवम राजेंद्र सातव, अभिजित सातव, सविता संजय सातव, शेखर बिनावत यांनी हरकत घेतल्याने अधिकाऱ्यांनी सील न करता पंचनामा केला. कैलास सातव यांच्या बाजूने न्यायालयाने निकाल दिला असून त्यांच्या जमिनीवर बेकायदा इमारत बांधकाम सुरू आहे. या बांधकामाला सील करून काम बंद करण्यात यावे असे आदेश आहेत. न्यायालयाचा पुढील आदेश आणि पोलीस बंदोबस्त घेऊन या ठिकाणी इमारत सील करण्यात येईल अशी माहिती ॲडव्होकेट अभिजित झिरपे यांनी दिली आहे. न्यायालयाचे अधिकारी सीलचा आदेश बजावण्यात आले असता सातव कुटुंबीय आणि बांधकाम व्यावसायिक शेखर बिनावत यांनी हरकत घेतल्याने काही काळ वातावरण तणावपूर्ण झाले होते. पत्रकारांना धमकी देण्याचा प्रयत्न सातव कुटुंबियांनी केलाय.
हडपसर येथील सर्वे नंबर 66 या मिळकती संदर्भात वाद चालू आहे आणि तो वाद आहे सातव परिवारांच्या दरम्यान. त्यातील वादी हे जे आहेत कैलास लक्ष्मण सातव, त्यांना त्यांचे सख्खे बंधू पांडुरंग, विठ्ठल, अर्जुन, सतीश हे त्यांचा अविभक्त हिश्श्याची मिळकत वेगळी व पृथक करून देत नसल्यामुळे कैलास यांनी Pune येथील कोर्टात दावा दाखल केला असता त्या दाव्याचा निकाल 14/9/2017 रोजी पारित करण्यात आला. त्यानंतर या कैलास सातव यांचे बंधू यांनी त्या मिळकती संदर्भात त्यांना कोणत्याही स्वरूपाचे हक्क अधिकार नसताना देखील त्या मिळकती संदर्भात तिराईत इस्मांच्या लाभात विकसनाचे हक्क अधिकार लिहून देऊन सद्यस्थितीला एवढी मोठी इमारत उभी केलेली आहे. आता ही इमारत मेहरबान न्यायालयाने सील करण्याकरता आदेश पारित केला असता त्या आदेशाची अंमलबजावणी आज रोजी आपल्यासमोर करण्यात येत आहे. परंतु काही तांत्रिक गोष्टी म्हणजे की अनुचित प्रकार घडू नये म्हणून मेहरबान न्यायालयाचे व्यवस्थापक कोर्ट रिसिव्हर यांना पोलिसांची मदत आवश्यक असल्यामुळे मेहरबान न्यायालयाकडून तसा पोलिसांचा बंदोबस्त मिळाल्यावरच ह्याची कार्यवाही होणे अपेक्षित आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.